अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. सर्व समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, गुरुमाऊली या युट्यूब चॅनेलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपण पाहणार आहोत सकाळी उठल्यावर स्वामींना कशी व कोणती प्रार्थना करावी, यामुळे तुमचा दिवस छान आनंदी जाईल व अचानक येणारी संकटेही टळतील. तर दररोज सकाळी उठल्यावर अंथरुणावर बसून हात जोडून श्री स्वामी समर्थ म्हणावे आणि स्वामींना हात जोडून प्रार्थना करावी. हे स्वामी राया, मला उठवणारे तुम्ही आहात. माझ्या आयुष्यात कोणतेही संकट येऊ दे, कोणतीही अडचण येऊ दे, त्यातून बाहेर पडण्याची ताकद तुम्हीच मला देता. कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुम्हीच मला संकटमुक्त करता. हे स्वामी समर्था, तुमचे हे माझ्यावर अनंत उपकार आहे. तुमचे हे उपकार फेडण्याची माझी पात्रता नाही. फक्त एवढाच आशीर्वाद द्या की तुमची सेवा या सेवेकऱ्याकडून शेवटच्या श्वासापर्यंत घडू द्या व सदैव तुमच्या चरणांजवळ ठेवा. आजचा पूर्ण दिवस तुमच्या आज्ञेचा आणि कृपेचा जाऊ द्या. असे म्हणून आपले दोन्ही हात चेहऱ्यासमोर धरावे व हाताकडे बघत म्हणावे, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते कर दर्शनम. असे म्हणून स्वतःच्या दोन्ही हाताचे दर्शन घ्यावे व तदनंतर दोन्ही हात डोळ्यावरून फिरवावे. त्यानंतर जमिनीला नमस्कार करावा, कारण ती भूमिमाता दिवसभर आपला भार झेलत असते, म्हणूनच तिला नमस्कार करावा. त्यानंतर आपली नित्यनियमाची कामे करावी. शक्यतो शक्य झाल्यास नित्यसेवा करूनच घराच्या बाहेर पडावे. असे दररोज उठल्यावर अंथरुणावर स्वामींना प्रार्थना केल्याने स्वामी कृपेने तुमचा दिवस खूप छान व आनंदी जाईल. अचानक कुठल्याही प्रकारचं संकट तुमच्यावर येणार नाही, कारण तो संपूर्ण दिवस स्वामी कृपेचा व स्वामी आज्ञेचा असेल. त्यामुळे कुठलीही संकटे येण्या अगोदर स्वामी ते दूर करतील, कारण की अशक्य शक्य करतील स्वामी. तर मंडळी, गुरुमाऊली या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.